साधारणतः मतदानाचा दिवस आणि मतमोजणीचा दिवस हे दोन वेगळे दिवस असतात. फार पूर्वी मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे. जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाहीत. मग त्याच्यामध्ये पोस्टल सुद्धा आल्या. आता ह्या ह्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रभाग क्रमांक 200 ते 206 यांचे 8/1/2026 पत्र, मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांकास झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठं आहे. त्यांनी आज दिनांक 15/1/2026 रोजी दुपारी 3 वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूम मधून बाहेर काढण्यात येणार आहेत. तरी त्याकरता आपण किंवा आपला टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरता आपले स्तरावरून सूचना देण्यात याव्यात. हे काय चाललेलं आहे? म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे? म्हणजे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा. तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त जे मुख्यमंत्री असं म्हणाले तसं तुमच्या माध्यमातून कळलं मला की हे रडीचा डाव खेळतायत, पण मग मुख्यमंत्री त्यांची घरगडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का, की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये? हा सगळा प्रकार जो चाललेला आहे, धाक दपटशांचाही प्रकार करून पाहिला, त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला, तेही उघडकीस आले. यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत, टीव्ही चॅनलमधनं सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. म्हणजे सगळ्यात साम दाम दंड भेद एवढी खा खा कशासाठी सुटले यांना? का एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक, नगर परिषदेच्या निवडणुका, म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व काही नाहीये म्हणून वाटेल ते करा. तिकडे गणेश नायकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं, म्हणजे टांगा आहे की नाही जागेवर मला माहित नाही, पण मतदान केंद्र फरार. त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून, या मतदान केंद्रात गेले इकडे नाही, त्या मतदान केंद्रात 4 तास लागले त्यांना.
4 तास लागले, 4.
म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे, टांगा दुखल्या केंद्र फरार, टांगा पलटा नाही, पलटी नाही झालं, पण त्यांच्या खेट्या घालून टांगा दुखल्यात. आता डोक्यावर हात मारावा की पाय चेपत बसावे, हा गणेश नायकांपुढचा प्रश्न असेल. पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करायचा असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातायत आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत, असंच मला नाईलाजाने म्हणावं लागतंय.
राज्य निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलं. त्यांचं म्हणणं आहे की अशी शाई फेकली जात नाही, हा संभ्रम निर्माण केला जातो आणि जर संभ्रम निर्माण केला जातो तर कायदेशीर कारवाई केली जाते.
बरं, आता मी सांगितलं की ते काय त्याचं नाव, देवेंद्र रवींद्रच्या नावापुढे बाईचा फोटो, ते काय? मग त्यांची ओळखच पुसली ना तिकडे. गणेश नाईकांचं मतदान केंद्र फरार आहे. अनेक ठिकाणी, काय काय ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये, कोणाचं मतदान कुठे आहे. त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे केंद्रामध्ये, त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं?
सर्वात जास्त पाहायला मिळाला.
दे एक दे ना फटाफट पाणी.
काही ठिकाणी मतदारांचे नावं मिळत नाही आहेत, काही ठिकाणी बूथ मिळत नाही आहेत. कुठं मतदान मागच्या वेळी कुठं मतदान केलं होतं तिथं मतदान दुसरीकडे झालेलं आहे. हा गोंधळ सर्वात जास्त यावेळी जास्त झाला.
हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे. म्हणजे ह्यांना मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्यासाठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटेल ते करा, पण सत्ता काबीज करा. आणि तुम्ही जे म्हणालात ना की या निवडणुकीत ही चढती बाजू आहे, लोकसभेच्या वेळेला कळलं, विधानसभेच्या वेळेला आणखी कळलं, त्याच्यानंतर दुबार मतदारांचे आम्ही गठ्ठेच्या गठ्ठे हे त्यांना दिले.
फेकून द्या, फेकून द्या.
त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणीची नावं आमच्या लक्षात येत आहेत.
होल्ड कर.
काही ठिकाणी या ओळख बदलांचा चाललेला आहे, काहींची मतदान केंद्र गायब आहे, शाई पुसली जाते. म्हणजे ही शाई शाही नाही, लोकशाही पुसली जाते.
या शाईच्या मुद्द्यावरती इलेक्शन कमिशननं असं म्हटलं की 2011-12 पासूनच असा निर्णय आला होता आणि जरी समजा 11-12 पासूनच हा निर्णय आला होता, मार्कर
काय शाई पुसायचा? तुम्ही मार्करनी करा किंवा कशाने करा, शाई पुसली कशी जाते आणि तुमच्या चॅनलवरती ते दाखवलं जात आहे,
गेली तरी कोणालाही दुबार मतदान करता येणार नाही. पुसली जरी गेली तरी कोणालाही एका मतदाराला दोन वेळा मतदान करता येणार नाही.
असं खात्रीपूर्वक कसे सांगू शकतात ते? बरं, ज्या ठिकाणी दोन वेळा त्यांचं नाव, ज्यांचं नाव नोंदलं गेलेलं आहे तिथे ते हमीपत्र घेणार होते. अशी किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतले?
सर, एक मिनिट. मुख्यमंत्री devendra fadnavis असतील किंवा भाजपाचे इतर नेते आणि शिंदेचे, शिवसेनेचे सुनीता शिंदेचे सगळे नेते, हा बरं, ते जे असेल ते, तर त्यांच्या सगळ्यांचे नेतृत्व असं म्हणणं आहे की कालपासून तुम्ही दोघेही, म्हणजे तुम्ही आणि राज ठाकरे हे दोघेही जो सूर लावताय तो पराभवाची मानसिकता दिसते, तुमचा पराभव होतोय म्हणून.
शहासेना पराभव नाही, त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय, नाहीतर आम्ही एवढे ताठ मानेने त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो. त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत. मग ते दुबार मतदान असेल, धाक दपटचे असेल, पैसे वाटताना त्यांचीच लोक पकडलेत, त्यांनी एकमेकाची लोक पकडलेत.
पराभवाची कारणं तुम्ही तयार करताय असं त्यांचं आरोप.
त्यांच्या पराभवाची कारण, कारण ते हारलेले आहेत. devendra fadnavis आणि त्यांची सगळी चोर कंपनी ती हारलेली आहे. हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात. नाहीतर जा ना लोकांसमोर जसे आम्ही जातो तसे.
काही ठिकाणी एका एका सोसायटीचे दुसऱ्या प्रभागाच्या मतदानामध्ये मतदार यादीमध्ये नाव आले, म्हणजे त्या उमेदवारांचं एकंदरीत नुकसानच होतंय असं एकंदरीत दिसत आहे.
मंत्री दावा करतायत.
काही काही मतदार
नाही ते काय शेवटचं काय बोललात? ह्या यादीतली त्या यादीत
नाही, समजून घ्या, 192चे मतदार आहेत, त्यांचे 193 मध्ये नाव गेलंय, तरी त्या 192च्या उमेदवाराचं एकंदरीतच नुकसान.
उमेदवारांचं भवितव्य नंतर, पहिले मतदाराचा अधिकार. मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा, निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा, असा प्रकार आहे. म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे, त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे. आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल, कारण हे बसल्या जागी पगार खात आहेत. त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोखा हा जनतेपुढे आणावा लागेल. आज काय केलं, नुसते बसतायत, काय करतायत? एवढ्या वर्षानंतर सुद्धा, एवढे दिवस होऊन सुद्धा तुमच्याकडे साधी नोंदणी नाहीये मतदारांची.
आपण कोर्टात जाणार का या विरोधात?
नाही, कोर्ट वगैरे सोडा, आजचं काय करायचं? कारण हा प्रश्न त्यांना काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा, कोर्टात गेले की 4-5 वर्ष चालू आहे आपलं.
साहेब, राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची का बीएमसी आयुक्तांवर? कारण की मुंबईत
ते मी पूर्ण आयोग म्हणतोय, जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्त
इलेक्शन ऑब्व्हियसली बीएमसी
असेल, ते जे आयोग असतील, आयुक्त असतील, त्या आयुक्तालयाची माणसं असतील, जे कोणी असतील, मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील, त्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण तुम्ही लोकशाही मानता.
शाही प्रकरणामध्ये
महापालिकेचं असं म्हणणं आहे की हा जो संपूर्ण किट येतो मतदानाच्या प्रक्रियेला अगोदरचा, तो राज्य निवडणूक आयोगाकडून आलेला आहे.
मग आता यांना उत्तर द्या ना तुम्ही, जे त्यांनी आता मला प्रश्न विचारला.
पंकज प्रभात लोढा म्हणतात की 150हून जास्त जागा आम्ही जिंकू.
ते सोडा, आजचं पहिलं मतदान बोला.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.